अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जेऊर पाटोदा शिवारात मृत अवस्थेत बिबट्या आढळल्याने खळबळ. कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा शिवारात यांच्या शेतात सोमवारी सकाळी बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये बिबट्यांचे वावर असून शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. त्यात सोमवार दिनांक चोवीस जून रोजी जेऊर पाटोदा येथे राहणारे पुंडलिक बोरावके यांच्या शेतात मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आपल्या शेतात मृत अवस्थेत बिबट्याला पाहून पुंडलिक बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच मनीषा केकान व माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे माहिती दिली. यावर सतीश केकान यांनी तात्काळ या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. या बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये विविध तर्क वितर्क लावले जात आहे. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून अधिक माहिती घेत आहे.
वर आलो त्यावेळेस तो दी वास येत होता म्हणून मी पाहिलं. मग सरपंचाला फोन केला, मग त्यांनी वन अधिकाऱ्याला केला का नाही हे नाही सांगते.
काय नेमकं काय आहे तिथं?
कुठं?
इथं जे तुम्ही वास येत होता हा कोणता जनावर?
हा बिबट्या आहे,
तर पूर्णपणे म मेलेल्या अवस्थेत आहे.
मेलेला आहे, वास येतो होता म्हणून बघितला.
वन विभागीय अधिकाऱ्यांशी काय तुमचं बोलणं झालं आहे याविषयी?
नाही, मी नाही, सरपंचाला सांगितलं, सरपंचांनी त्यांना सांगितलं.